नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. शिरसदेवी गावापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर असलेली काजळवाडी या नदीला भरपूर पूर आल्यामुळे येथील गावाचा संपर्क तुटलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, नदीला भरपूर असा पूर आलेला आहे आणि यामुळे येथील नागरिकांना अ, दळणवळणासाठी किंवा इतर कोणत्याही अत्यावश्यक सेवेसाठी अडचण येत आहे आणि पूल अक्षरशः वाहून गेल्याचं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. पाण्याचा दाब प्रचंड आहे. तर आपण तेथील नागरिकांशी बातचीत केलेली आहे, त्यांचं म्हणणं देखील आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत.
काजळवाडी गावाचे नागरिक इथे उपस्थित आहेत, त्यांना विचारू कशी परिस्थिती तुमच्या उद्भवली आहे सध्याला. दादा, तुझं नाव सांगा.
माझे नाव आहे. मी रस्त्यापासून इकडे आले. तर मला जाताच येत नाही.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता, या दादाचं म्हणणं आहे असं की अ, त्यांना गाव दिसतील, पलीकडचे लोक दिसतील, परंतु त्यांना पलीकडे जाता येणार, पाण्याची व्यवस्था नाही. त्यांनी रात्र अक्षरशः रोडवर काढली आहे आणि तुम्ही बघू शकता पा- कशी परिस्थिती या दादांनी आता पावसामध्ये भिजत त्यांची रात्र काढलेली आहे, कारण की पलीकडे सुद्धा जाता येत नाही आणि अलीकडे नदी असल्यामुळे गाव सुद्धा ओलांडते. तर बाबा, तुमचं नाव सांगा आणि तुमची झालेली परिस्थिती सांगा.
मी नारायण रोबन. कालपासूनच इकडे अडकून आहे. नदीला पाणी, रातपासून इकडे पोट्यावर थांबलेले, ना जेवण ना चहा, अशी परिस्थिती आमच्या गावाची.